आज आपण येथे चौपट फुलणारी गव्हाची पुरी बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी जे साहित्य लागणार आहे ते येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. 4 जणांच्या जेवणासाठी जेवढ्या पुऱ्या लागतात तेवढ्या पुऱ्या आपण आज येथे बनवून घेणार आहोत. तसेच येथे मी 4.5 वाटी पीठ वाटीच्या साहाय्याने मोजून घेऊन ते चाळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी ह्याच्यातून अर्ध वाटी पीठ जे मी नंतर ॲड केलं होतं ते या पिठातून काढून बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता येथे मी थोडं थोडं पाणी घालून थोडं थोडं पीठ ओलं करून घेऊन त्याचा मी येथे गोळा तयार करून घेत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व पीठ थोडं थोडं पाणी घालून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेतो तेव्हा आपलं पीठही व्यवस्थित मळलं जातं आणि त्याच्यात पाण्याचं प्रमाणही मेंटेन राहतं. येथे मी आता हाताला पीठ चिटकलं होतं ते सुद्धा मी येथे थोडंसं कोरडं पीठ घेऊन काढून घेतलेलं आहे. आणि आता खाली परातीला सुद्धा थोडंसं पीठ चिकटलेलं आहे ते सुद्धा मी येथे त्याच्यावर थोडंसं पीठ टाकून ते सुद्धा मी येथे हाताच्या साहाय्याने काढून घेतलेलं आहे. आपल्याला येथे चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो ना त्याच्याहून थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला पुऱ्यांसाठी येथे मळायचं आहे. असं घट्टसर पीठ मळल्याने आपल्या पुऱ्या येथे व्यवस्थित लाटल्या जातात आणि जेव्हा तेलात आपण त्याला तळायला घेतो ना तेव्हा त्या चारी बाजूने टम्म फुलल्या जातात. आता येथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे आणि त्याला मी बोट घालून येथे चेक सुद्धा करून घेतलेला आहे ते घट्टसर आहे की नाही म्हणून. आणि त्यानंतर येथे मी थोडंसं तेल घालून हे पीठ परत येथे व्यवस्थित मळून घेत आहे आणि 10 मिनिटं त्याला मी रेस्ट करण्यासाठी सोडून दिलेलं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण येथे हे पीठ 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यास सोडतो तेव्हा ते पीठ येथे व्यवस्थित मुरले जाते आणि 10 मिनिटांनंतर परत आपल्याला येथे थोडंसं तेल घालून हे मुरलेलं पीठ परत आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण हे पीठ येथे मळून घेतो तेव्हा ते एकजीव होते. येथे आपल्याला पिठाचा टेक्स्चर दिसत आहे, त्याचा स्ट्रक्चर येथे बदललेला आहे.
अशा प्रकारे येथे आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे आणि ते घट्टसर आहे की नाही ते मी येथे बोट घालून चेक करून घेतलेलं आहे. आता मी परत येथे हे पीठ मळून घेऊन सेट करून ठेवून दिलेलं आहे. आता येथे आपल्याला थोडंसं पिठापासून 15 ते 20 उंडे तयार करून घ्यायचे आहे. त्याच्यातला एक उंडा घेऊन त्याला पिठात डीप करून घ्यायचा आहे आणि त्याला चिटकलेलं पीठ येथे आपल्याला हाताच्या साहाय्याने रफ करून काढून घ्यायचं आहे. येथे आपल्याला पुरी लाटायला सुरुवात करायची आहे. थोडीशी पुरी मोठी झाल्यानंतर तिला आपल्याला हातावर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे चेक करून घेत घेत ती लाटून घ्यायची आहे. ज्या साईडने आपली पुरी जाड असेल तिथून ते आपल्याला लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण ह्या पुऱ्या लाटून घेतो ना, तेव्हा त्या चारही बाजूंनी व्यवस्थित लाटल्या जातात, समप्रमाणात लाटल्या जातात. ह्या पद्धतीने येथे मी सर्व पुऱ्या लाटून तयार केलेल्या आहेत आणि पुऱ्या लाटताना त्या आपल्याला मीडियमच लाटायच्या आहेत. येथे मी तेल गरम झाल्याचं चेक करत आहे. आता येथे फास्ट गॅसवरच मी येथे पुरी टाकून ती तळून घेत आहे. पुरी तळताना आपल्याला कलथ्याच्या साहाय्याने तिच्या वरच्या बाजूवर तेल घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण कलथ्याच्या साहाय्याने तिच्यावर तेल घालून घेतो ना, तेव्हा आपली पुरी वरच्या साईडने फुलली जात असते आणि तिला आपल्याला उलटून घ्यायचं आहे, जेणेकरून तिची खालची बाजू जी तळली गेलेली आहे ती स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला छान दिसत असते. आता ही पुरी थोड्या वेळाने खालूनही तळली गेलेली आहे. तिला मी येथे काढून घेण्यासाठी कढईच्या एका कोपऱ्यावर घेऊन तिला कलथ्याच्या साहाय्याने तिच्यातलं तेल मी येथे निथळून घेतलेलं आहे आणि ती पुरी काढून घेतलेली आहे. येथे मी कलथ्याच्या साहाय्याने दुसऱ्या पुरीवर सुद्धा येथे तेल घालून घेतल्यामुळे ही पुरी सुद्धा येथे फुलली गेलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला फास्ट गॅसवरच येथे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. या पद्धतीने पुऱ्या बनवल्यास आपल्या सर्व पुऱ्या टम्म फुलल्या जातात आणि चारी बाजूंनी त्या तळल्यासुद्धा जातात. कलत्याच्या साहाय्याने जेव्हा आपण पुरी साईडला घेऊन तिच्यातलं तेल निथळून घेत असतो तेव्हा आपल्याला पुऱ्या तळण्यास कमी तेल लागते. ही प्रोसेस आपल्याला प्रत्येक पुरीला करायची आहे. जेव्हा आपण ही प्रोसेस प्रत्येक पुरी करतो, तिला काढून घेताना तेलातून, तेव्हा आपल्या पुऱ्या तेलकटल्या सुद्धा जात नाहीत आणि आपल्याला तेलही कमी लागते. अशा पद्धतीने येथे आपल्या सर्व पुऱ्या फुललेल्या आहेत आणि तळूनही झालेल्या आहेत. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.